काळाच्या कसोटीवर टिकून राहणाऱ्या शेकडो शिल्पांना आकार देणारे जागतिक ख्यातीचे शिल्पकार राम सुतार काळाच्या पडद्याआड गेलेत. नुकतीच त्यांनी वयाची शंभर वर्ष पूर्ण केली होती. राम सुतार यांनी शिल्पकलेच्या प्रांतातील चालता बोलता इतिहास अशी जगभरात ख्याती निर्माण केली होती. आपण याबाबत अधिक माहिती घेणार आहोत Saam टीव्हीचे संपादक निलेश खरे यांच्याकडून. निलेश सर, आज अत्यंत दुःखद अशी बातमी म्हणावी लागेल, शिल्पकार राम सुतार आपल्यातनं निघून गेलेत.
त्यांच्या मुलाकडून जी माहिती उपलब्ध झाली आहे त्यानुसार रात्री एक वाजता त्यांचं निधन झालं. सकाळी अकरा वाजता दिल्लीत नॉयडा भागामध्ये त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहे. धुळे जिल्ह्यातल्या गोदूर इथला हा एक छोटासा मुलगा शिल्पकलेकडे शिल्पकलेकडे आकर्षित झाला. पुढे त्याने त्यातच आपलं करिअर करण्याचा निर्णय घेतला. शिक्षकांच्या, मुख्यतः चित्रकला शिक्षकांच्या मार्गदर्शनातून ते मुंबईत आले. मुंबईमध्ये जे जे स्कूल ऑफ आर्टमध्ये त्यांनी शिल्पकलेचं शिक्षण घेतलं आणि तिथून ते केंद्र सरकारमध्ये सरकारी नोकरीमध्ये रुजू झाले. मात्र सरकारी नोकरीमध्ये मन रमत नव्हतं आणि त्यातून पुढे पूर्णवेळ शिल्पकला करण्याचा निर्णय त्यांनी घेतला. ज्यावेळेला देशाला स्वातंत्र्य मिळालं आणि संसदेचा आणि राष्ट्रपती भवनामध्ये इंग्रजांची जी वेगवेगळी प्रतीकं शिल्प होती ती काढून टाकून तिथे भारतीय प्रतीकं तयार करण्याचं पहिलं काम त्यांच्या हाती आलं आणि स्वतः जवाहरलाल नेहरूंच्या मार्गदर्शनामध्ये त्यांनी ते काम केलं.
हम्म.
आणि तिथून सुरू झालेल्या भाक्रा नांगल या मोठ्या सर्वात मोठ्या धरणाच्या प्रकल्पावर जी भाक्रा नांगल देवीची चा पुतळा उभा आहे तो सर्वात भव्य पुतळा साकारण्याची पहिली संधी त्यांना मिळाली आणि तिथून सुरू झालेला प्रवास हा जगातल्या अनेक भव्य दिव्य अशा पन्नासहून अधिक शिल्प शिल्प शिल्पांना साकारण्याचा राम सुतारांना संधी मिळाली. जागतिक पातळीवर सर्वात महत्वाचं म्हणजे महात्मा गांधींची जी योगा करतानाची आसनस्थ मूर्ती आहे जी संसदेमध्ये आपल्याला पाहायला मिळते, हैदराबादच्या विधिमंडळात पाहायला मिळते, ती त्यांनी साकारली आणि त्यातून जगातल्या जवळजवळ सर्व महात्मा गांधींच्या प्रमुख शिल्पांची निर्मिती ही राम सुतारांच्या माध्यमातून झाली.
होय होय. हम्म. होय.
आणि राम सुतारांनी अगदी अहमदाबादमध्ये असलेला स्टॅच्यू ऑफ युनिटीचा पुतळा असो किंवा असे अनेक भव्य दिव्य प्रकल्प साकारले.
ठीक. होय.
गेल्याच वर्षी महाराष्ट्र सरकारनं त्यांना महाराष्ट्र भूषणही दिला होता.
होय.
शंभर वर्ष वयाची त्यांनी पूर्ण केली आणि अखेरीस शिल्पकलेतला हे महान असं व्यक्तिमत्व जे आहे ते लोप पावलेलं आहे काळाच्या ओघामध्ये.
होय. धन्यवाद सर, ही सर्व माहिती दिली त्याबद्दल. शिल्पकलेतील भीष्माचार्य आज काळाच्या पडद्याआड गेलेत. शिल्पकार राम सुतार काळाच्या पडद्याआड गेलेत. नुकतीच त्यांनी वयाची शंभर वर्ष पूर्ण केली होती.